नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला अंड्याची भाजीची रेसिपी दाखवणार आहे. अंड्याची भाजी बनवण्यासाठी मी 3 अंडे घेतले. 3 अंडे पातेल्यामध्ये उकडं घातला ठेवले. अंड्यासाठी लागणारं साहित्य: चटणी, हळद, मीठ, गरम मसाला, अंबारी मसाला, घरातील मसाला, तेजपत्ता, कोथिंबीर, लसूण पेस्ट, अद्रक पेस्ट, जिरं, मोहरी. अंडे मी उकडल्यानंतर सोलून घेतले. कढईमध्ये 2 पळी तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरं टाकलं, लसूण पेस्ट टाकली, कोथिंबीर, तेजपत्ता टाकायचा, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. लाल चटणी टाकली 1.5 चम्मच, हळद टाकली, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. नंतर सर्व मसाले टाकून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करायचं. अंडे टाकायचे, मधातून त्याचे 2 भाग करायचे अंड्याचे. अंडे व्यवस्थित मसाल्यामध्ये भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर त्याच्यामध्ये ग्लासभर पाणी टाकायचं, 5-10 मिनटं शिजू द्यायचं. बघा किती छान अंड्याला तरी आली आहे. अंड्याची भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत, पोळीसोबत खूप छान लागते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.